डोहाळे जेवण आटोपून घरी परतणाऱ्या कुटुंबावर काळानं झडप घातली सांगोला महूद रोडवर दोन कारना टेम्पोनं पाठीमागून जोरदार धडक दिली या भीषण अपघातात रियांश सागर भनमाने वय तीन राहणार गोरेगाव मुंबई या चिमुकल्याचा पंढरपूर येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला तर दहा जण जखमी झाले आहेत त्यातील तीन महिलांची प्रकृती गंभीर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं अपघात झालेल्या दोन्ही कार डोहाळे दो जीवन आटोपून महूतकडे निघाल्या होत्या रस्त्याच्या कडेला थांबलेल्या कारला सांगोल्याकडून येणाऱ्या टेम्पो एम एच शून्य तीन ई जी शून्य पाच पंच्याहत्तरने जोरात धडक दिली या धडकेत मागील कार पुढच्या कारवर आदळून दोन्ही कार, कार जवळपास पन्नास फूट फरपटत गेल्या या अपघातात राजेंद्र तुकाराम केसकर उर्मिला सागर भन्माने सोनाली दादा भानवसे ललिता विलास केसकर अथर्व दादा भानवसे विनायक भारत लवटे विमल भारत लवटे नंदाबाई दिलीप बंडकर पूजा राहुल ढोले वैशाली नेताजी लवटे हे जखमी झाले आहेत अपघाताचा आवाज ऐकून स्थानिक संजय कारंडे विजय पाटील आणि संतोष पाटील यांनी धाव घेतली त्यांनी कारमध्ये अडकलेल्या जखमींना बाहेर काढून तातडीने महूद रुग्णालयात दाखल केले तेथून पुढील उपचारासाठी सर्वांना पंढरपूर येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं या प्रकरणी नेताजी मधुकर लवटे यांच्या फिर्यादीवरून टेम्पोचालक सागर अरुण खरात राहणार चेंबूर मुंबई याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे